नमस्कार, Jyoti Dandge Recipes सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि आज आपण मिश्र डाळीचे अप्पे बनवूया. आता आहे उन्हाळा आणि उन्हाळ्यामध्ये फर्मेंटेशन एकदम खूप लवकर होतं, म्हणजे झटपट 4 तासामध्ये अप्पे कसे बनवायचे मिश्र डाळीचे. म्हणजे तुम्हाला जर सकाळी वेळेवर फोन आला कोणाचा की आम्ही तुमच्याकडे येणार आहोत आणि तुम्ही लगेच डाळी टाकल्या आणि 4 तासानंतर जर पाहुणे आले तर तुम्ही 4 तासानंतर अप्पे तयार करू शकता. अशी ही अप्प्यांची मिश्र डाळींची रेसिपी आहे आणि त्याच्यामध्ये भाज्या तुम्ही भरपूर टाका, म्हणजे प्रोटीनयुक्त आणि व्हिटॅमिनयुक्त तुमची रेसिपी तयार होईल. चला तर मग त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघू. बघा, आपण 1 वाटी तांदूळ स्वच्छ धुतले आणि त्याच्यामध्ये भरपूर पाणी टाकून भिजत ठेवले, 7-8 तास भिजवायचे. अर्धी वाटी मुगाची डाळ स्वच्छ धुतली, भिजत घातली. अर्धी वाटी चवळीची डाळ, उडदाची डाळ स्वच्छ धुतली आणि भिजत घातली. अर्धी वाटी चवळीची डाळ स्वच्छ धुतली आणि भिजत घातली आणि अर्धी वाटी हरभरा डाळ स्वच्छ धुतली आणि भिजत घातली. आपण 4 प्रकारच्या डाळी घेतल्या, उडीद, मूग, हरभरा आणि चवळी आणि 1 वाटी तांदूळ. तांदूळ मी चिन्नूर घेतले, तुम्ही कुठलेही तांदूळ, राशनचे पण तांदूळ घेऊ शकता. आता हे संपूर्ण साहित्य स्वच्छ पाणी काढून धुवून आणि आपल्याला मिक्सरमध्ये एकत्र करून वाटायचे आहे. याच्यामध्ये टाकूया. आता संपूर्ण डाळी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया. हरभऱ्याची डाळ, उडदाची डाळ, मुगाची डाळ आणि उडदाची डाळ अशा 4 डाळी घेतल्या आपण. आता मिक्सरचं भांड्याचं झाकण आपण लावून घेऊया आणि मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया, थोडं जाडसर. आपण अशा प्रकारे वाटून घेतलं, छान थोडं जाडसर मीडियम, आपल्या इडलीला वाटतो तसंच सेम. आता याच्यामध्ये आपण भाज्या, इनो सर्व साहित्य टाकूया. हे बघा, आपण अप्पे पात्रासाठी, हे बघा आपण अप्प्यांमध्ये टाकायसाठी काय काय भाज्या घेतल्या. आपण बारीक 2 टमाटे बारीक कापून घेतले, 2 कांदे बारीक कापून घेतले, हिरव्या मिरच्या ह्या खूप कमी तिखट आहेत त्याच्यामुळे जास्त घेतल्या, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कोथिंबीर भरपूर सारी आणि कढीपत्त्याची पानं बारीक कापून घेतली, सोडा घेतला 2 चमचे, 1 वाटी दही. एवढं संपूर्ण साहित्य आपल्याला अप्प्यांच्या सारणामध्ये टाकायला लागेल. आपण चटणीसाठी काय काय साहित्य घेतलं, शेंगदाणे एक अर्धे ढवल आपण खोबरं घेतलं, हिरव्या मिरच्या, लसूण, कढीपत्ता, जिरं, मोहरी, तेल आणि मीठ आणि हिंग, एवढं साहित्य आपल्याला चटणीसाठी लागेल. आता याच्यामध्ये दही टाकूया आणि दही टाकल्यानंतर मिक्स करून घेऊया छान. आणि ते दह्यानंतर संपूर्ण भाज्या टाकूया.
दही टाकल्यानंतर फेटून घ्यायचं. आता टोमॅटो, तुम्ही भाज्या कोणत्या पण टाकू शकता. तुम्ही गाजर टाकू शकता, काकडी टाकू शकता, पत्ताकोबी टाकू शकता, कुठल्याही तुमच्या आवडीनुसार भाज्या टाकू शकता. पण मला एवढ्याच भाज्या आवडतात आणि माझ्याकडे गाजर आणि पत्ताकोबी नव्हती आणि मला ती आवडत पण नाही. तुम्हाला आवडल्यास तुम्ही कोणत्याही भाज्या बदल करू शकता किंवा कमी जास्त करू शकता. आता आपण संपूर्ण भाज्या टाकून घेतल्या. आता आणखी एकदा मिक्स करून घेऊया. आता चवीनुसार मीठ टाकते मी. मीठ चवीनुसार टाकायचं आणि याच्यामध्ये तुम्ही सोडा पण टाकू शकता, पण सोडा जर टाकला तर टेस्ट आणि रंग थोडा बदलतो अप्प्यांचा. तुम्ही कधी पण अप्प्यांमध्ये आपलं ग्रीन कलरचं बिना फ्लेवरवालं इनो टाका. झालं आता. आता सोडा टाकूया. एकदम भांडं गरम झाल्यानंतर आपल्याला सोडा टाकायचा आहे. अप्पे पात्र गरम करायला ठेवलं आणि त्याच्यामध्ये भरपूर सारं तेल टाकलं. जास्त तेल जर टाकलं तर खूप क्रिस्पी होतात अप्पे आणि तुम्हाला कमी तेलामध्ये करायचे असतील तर तसे तुम्ही तसे पण करू शकता. आता आपण अप्पेपात्र गरम करून घेतलं तेल टाकून. आपण आता 2 चमचे इनो टाकलं आणि आता छान फेटून घ्यायचं आहे. लगेच आपलं अप्पेपात्र गरम झालेलं लगेच टाकायचं आहे, कारण जास्त वेळ ठेवायला नाही पाहिजे इनो टाकल्यानंतर बॅटर. आता छान फेटून घ्यायचं, एकाच दिशेने फेटायचं, उलटं सरळ नाही फेटायचं. आणि आता आपण अप्पे टाकून घेऊया. त्यामध्ये असे छोट्या चमच्याने थोडे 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 टाकून घ्यायचे आहेत आपल्याला अप्पे. जास्त मोठे जर तुम्ही टाकाल तर त्याचा आकार बदलून जाईल. आता हे कसे आतमध्ये अर्धा गोल छान फुलतो आणि वरती अर्धा गोल फुलतो, म्हणजे ते टम्म एकदम गोल आकारामध्ये येतात. मग तुम्ही जर परफेक्ट सारण टाकलं तर तुमचे अप्पे दिसायला खूप सुंदर दिसतात. आणि तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त वापरू शकता. आपण जर जास्त तेल वापरलं तर मग ते थोडे क्रिस्पी येतात आणि कमी कमी तेल वापरलं तर क्रिस्पी येणार नाही. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ठरवा. तर झालं हे अप्पे टाकून आता आपण त्याला झाकून ठेवूया 5 मिनिट. 5-5 मिनिटांनी थोडं थोडं बघायचं. बघा कसे छान शिजत आहेत. आता झाकून ठेवायचं आहे. 5 मिनिटांनी बघूया. बघूया आपण. हा चालेल. आता उलथून बघूया. वाव, सुंदर रंग आला, एकदम गोल्डन कलर, खूप छान. तर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार बघायचे. आमचे 5 मिनिट पण नाही लागले, फक्त 3 मिनिटातच आम्ही बघितले आणि उलथून घेतले. म्हणजे सोनेरी रंगावर जर तुम्हाला छान करायचे असतील तर तुम्ही कमी गॅस करून फक्त 3 मिनिटामध्येच उलथून घ्यायचे. आणि याच्यापेक्षा जर तुम्हाला फुगलेले किंवा टम्म असे गोल लागत असतील तर तुम्ही थोडा इनो वाढवायचा. पण या प्रमाणामध्ये जर तुम्ही केले तर ते चवीला खूप छान होतात आणि दिसायला पण सुंदर होतात. कारण जास्त इनो किंवा सोडा वापरला तर ते आरोग्यासाठी पण चांगलं नाही आणि त्याचा रंग चव पण बिघडते आणि बदलते. त्याच्यामुळे आम्ही टाकलेल्या प्रमाणामध्ये एकदा अवश्य करून बघा आणि बघा मग कशी गंमत, एकदम छान तुमचे अप्पे तयार होतात. बघा किती सुंदर आले. आणि आता झाकण न ठेवता आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे क्रिस्पी कुरकुरीत आणि वरून तेल सोडायचं आहे छान. म्हणजे तेल आपण जे आधी तेल टाकलेलं होतं ते संपूर्ण झालेलं आहे तेल. आता थोडं तेल टाकूया, म्हणजे चवीला खूपच छान येतात. तुम्ही ब्रशनी लावा किंवा चमच्यानी टाका, कसंही करा तुम्हाला वाटलं तसं. ब्रशनी लावायचं असल्यास तुम्ही उलथायच्या आधी लावून घ्या तेल, पण आम्ही चमच्यानी टाकत आहोत कारण आम्हाला भरपूर तेलामध्ये करायचे आहेत अप्पे. तुम्ही कमी तेलामध्ये पण करू शकता. एकदम सुंदर सोनेरी गोल्डन कलरवरती अप्पे तयार होतील आता आपले. आता मला वाटतं थोडं झाकण ठेवूया आपण शिजण्यासाठी 3 मिनिट. हे बघा किती छान झाले आपले अप्पे. आता आपण काढून घेऊया त्याला चमच्याने, या भांड्यामध्ये काढून घेऊया. बघा किती सुंदर आले. वाव, एकदम सुंदर आले आपले अप्पे. बघा संपूर्ण अप्पे छान झाले. आता असे करत करत आपण संपूर्ण अप्पे बनवून घेऊया. एक पूर्ण दाखवले तुम्हाला बेटर तयार करणे, टाकणे आणि तेल टाकणे, तेल लावणे, काढणे. आणि आता तशाच प्रकारे मी संपूर्ण अप्पे करून घेते. बघा किती सुंदर आले आपले अप्पे, गोल गरगरीत आणि टम्म फुगलेले. बघा आपण आता चटणी वाटून घेऊया. कोथिंबीर आणि लसूण, हिरवी मिरची आणि शेंगदाणे आणि खोबरं हे संपूर्ण साहित्य आपण न भाजता घेतलं, म्हणजे चटणी एकदम छान चरचरीत आणि चवीला एकदम छान होते. आणि हिंग आपल्याला तडक्यामध्ये टाकायचा. आता हे संपूर्ण साहित्य आपण आधी कोरडं वाटून घेऊया आणि नंतर दही आणि पाणी टाकू. थोडं मीठ चवीनुसार. हा बघा आपण याच्यामध्ये 1 चमचा साखर आणि 1 चमचा जिरं आणि दही टाकूया. दही आंबट गोड कसं आहे तुम्हाला कशी आवडते त्यानुसार तुम्ही दही टाका. आणि थोडं पाणी टाकूया आणि बारीक चटणी वाटून घेऊया. छान एकदम फाईन, ती छान लागते ओबडधोबडपेक्षा. बघा अशा प्रकारे आपण फाईन चटणी वाटून घेतली. आता आपण याच्यावरती तडका करूया. अन्न गरम होऊ दे. बघा आपण आता तडका करूया आपल्या चटणीवर. मोहरी टाकली, गॅस बंद केला, कढीपत्ता टाकला, हिंग टाकला आणि आता हा तडका आपण चुरचुरीत फोडणी आपल्या चटणीवरती टाकूया. बघा कशी छान बसली आपली फोडणी. आणि त्याला आता चम्मचने मिक्स करूया.
आपण थोडी साखर टाकलेली आहे थोडं. आणि आपण मिरच्या जास्त का घेतल्या? आपल्या मिरच्या खूपच कमी तिखट आहेत. तुमच्या मिरच्या जर जास्त तिखट असतील तर तुम्ही 2-3 मिरच्या घेऊ शकता किंवा लहान मुली असल्यास मिरच्यांचे तुकडेसुद्धा टाकू शकता वरून तडक्यामध्ये. तुम्ही तुमच्या आवडीनुसार, तुमच्या पद्धतीनुसार मिरच्यांचं प्रमाण घेऊ शकता. आता बघा, झाली आपली सुंदर टेस्टी चटणी तयार आणि अप्पे पण झाले. आता आपण सर्विंग बाउलमध्ये चटणी काढलेली आहे आणि अप्पे सर्व करूया केळीच्या पानावरती. बघा, झाले आपले झटपट 4 तासाचे अप्पे तयार. भाज्या आपल्या भरपूर भाज्या टाकून आणि डाळी भिजवून मिश्र डाळींचे अप्पे तयार. एकदम टम्म फुगलेले, गोल गरगरीत आणि चवीला एकदम रुचकर आणि रंगाला एकदम दिसायला सुंदर गोल्डन कलरचे आणि चटणी पण खूपच रुचकर. चला तर मग बघा आमची रेसिपी संपूर्ण आणि कशी झाली ते मला सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.